नमस्कार मित्रांनो, आज आपण आपले सहकारी मित्र डायमंड तानाजी माने सर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्या शेतामध्ये आल्यानंतर हे जे ऊसाचे फुटवे बघतोय आम्ही, तर हे फुटवे बघून खूपच खुश झालो. जबरदस्त आपल्या Pristine कंपनीच्या प्रॉडक्टचा रिझल्ट खूप छान आलेला आहे. आता हे जर फुटवे जर मोजायचे म्हणले तर सर, हे फुटवे मोजा जरा, किती झालेत, किती आहेत? 1, 2 मोजा, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 फुटवे आलेले आहेत. म्हणजे जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आणि हे रिझल्ट बघून आम्ही पण खूप खुश झालेलो आहोत. माने सरांचा ह्या वर्षी ऊस खूप मोठ्या प्रमाणात जाऊ शकतो कारखान्याला आणि चांगल्या प्रकारचं काम आपले खतं करत आहेत. तर खूप उत्कृष्ट खतं आहेत आपल्या Pristine कंपनीचे आणि ह्या खताला, ह्या ऊसाला इथून पुढे जर असेच जर खतं जर दिले तर 100पेक्षा जास्त टन हा ऊस जाऊ शकतो, असे एकंदरीत आम्हाला त्याचं वाटायला लागलेलं आहे.
हिरवागार.
तर हा जो ऊस आहे आपण बघितलं तर एकदम हिरवागार आणि एकदम काळा भोर असा ऊस झालेला आहे. या ऊसाला म्हणजे एक प्रकारची वेगळीच चमक आलेली आहे आणि तेजपणा आलेला आहे जबरदस्त असा. खूपच छान प्रकारचा रिझल्ट येतो याच्यामध्ये. जिकडे तिकडे ऊसच ऊस, एकदम जबरदस्त असा छान रिझल्ट आहे. आणि हे मानेची वाडी म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये येतं आहे आणि शेतामध्ये सगळी पाहणी केली आणि जबरदस्त छान रिझल्ट आला आहे. धन्यवाद सर.
न यूज केलेला. इथं न वापरलेला ऊस.
आता ह्या ठिकाणी आपण सरांनी जे काय आपलं DAP असेल किंवा युरिया सुफला असेल ते खत वापरले, त्यामुळे इथं जर बघितलं आपण फुटवे तर किती, 1, 2, 3, 4, 5, 6, 7च फक्त फुटवे आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी 7च फुटवे आहेत आणि इकडे जवळपास 21 फुटवे आहेत. असा दोन्हीमधला खूप मोठा जबरदस्त असा फरक पडलेला आहे. तर इथं खूप मोठा खर्च केला पण ह्या ऊसाला काय रिझल्ट आलेला नाही, कारण याला आपण आपलं खत वापरलेलं नाही, लोकल मार्केटमधलं वापरलेलं आहे. धन्यवाद सर.